CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक 31 ऑगस्ट 2024 ला रात्री 10 वाजेच्या दरम्यान पाण्यासह वादळी वारे वेगाने वाहत असल्यामुळे गुरुदेवजी थोटे यांच्या घरावरचे टीन उडाल्यामुळे त्यांच्या घरामध्ये पाणी घुसून त्यांच्या घरातील सर्व आवश्यक असलेले कागदपत्रे आणि खाण्यापिण्याचे सामान व इलेक्ट्रिक सामानाचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. म्हणून मी आणि राजूभाऊ गावंडे तात्काळ त्यांच्या घरी जाऊन गुरुदेवजी थोटे, नगर परिषद कंत्राटी कामगार, जुनी वस्ती बुटीबोरी यांच्या घरी जाऊन जिल्हा प्रशासनाकडून जेवढी मदत होईल तेवढी करून देता येईल असं आश्वासन देण्यात आलं. CT India News साठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.
Indirect.